रसिक हो नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालान नगर, छत्रपती संभाजीनगर, एक पालखी सोहळा गीत सादर करीत आहे. ज्येष्ठ शुद्ध सप्तमीसी आळंदीशी प्रस्थान. ज्येष्ठ शुद्ध सप्तमीसी आळंदीशी प्रस्थान. बाई माझ्या ज्ञानोबाच्या पालखीला संत जन. बाई माझ्या ज्ञानोबाच्या पालखीला संत जन. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. अशी सोन्याची समई तेल तुपाने पाजळली. अशी सोन्याची समई तेल तुपाने पाजळली. बाई माझ्या ज्ञानोबाचा पहिला मुक्काम आजोळी. बाई माझ्या ज्ञानोबाचा पहिला मुक्काम आजोळी. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. अशा पालखीला आडव्या झाल्या पादुका पादुका. अशा पालखीला आडव्या झाल्या पादुका. बाई माझ्या ज्ञानोबाचा पालखीला शोभे तुका. बाई माझ्या ज्ञानोबाच्या पालखीला शोभे तुका. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. अशा तिसऱ्या मुक्कामी आडवं लागलं सासवड. अशा तिसऱ्या मुक्कामी आडवं लागलं सासवड. बाई माझ्या ज्ञानोबाच्या पालखीला शोभे घोडा. बाई माझ्या ज्ञानोबाच्या पालखीला शोभे घोडा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. अशा चौथ्या मुक्कामी पुण्याच्या मैदानी. अशा चौथ्या मुक्कामी पुण्याच्या मैदानी. बाई माझ्या ज्ञानोबाच्या संताला मेजवानी. बाई माझ्या ज्ञानोबाच्या संताला मेजवानी. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
अशा पाचव्या मुक्कामी आडवी लागली जेजुरी. अशा पाचव्या मुक्कामी आडवी लागली जेजुरी. बाई माझ्या ज्ञानोबाला हात जोडितो मल्हारी. बाई माझ्या ज्ञानोबाला हात जोडितो मल्हारी. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. अशा सहाव्या मुक्कामी आडवं लागलं नातपोत. अशा सहाव्या मुक्कामी आडवं लागलं नातपोत. बाई माझ्या महादेवाचं शिखर उजव्या हाती येत. बाई माझ्या महादेवाचं शिखर उजव्या हाती येत. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. अशा सातव्या मुक्कामी गडावर येतो वास. अशा सातव्या मुक्कामी गडावर येतो वास. बाई माझ्या मारुतीची आरती करीतो रामदास. बाई माझ्या मारुतीची आरती करीतो रामदास. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. अशा आठव्या मुक्कामी देव वल्लवरी गेले. अशा आठव्या मुक्कामी देव वल्लवरी गेले. बाई माझ्या ज्ञानोबाला केळी, बाई माझ्या ज्ञानोबाला कोळी लोक आडवे आले. बाई माझ्या ज्ञानोबाला कोळी लोक आडवे आले. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. अशा नवव्या मुक्कामी लागे वाखरीची ओढा. अशा अशा नवव्या मुक्कामी लागे वा वाखरीचा ओढा. बाई माझ्या पाल बाई माझ्या ज्ञानोबाच्या पालखीला रिंगण वेडा. बाई माझ्या ज्ञानोबाच्या पालखीला रिंगण वेडा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. वाखरीच्या ओट्यावरी शोभे पताकाचे निशाण. वाखरीच्या ओट्यावरी शोभे पा पताकाचे निशाण. बाई माझ्या ज्ञानोबाची मुक्ताबाई हरिदाशीन. बाई माझ्या ज्ञानोबाची मुक्ताबाई हरिदाशीन. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
देव म्हणे रुक्मिणी लाडू करावे तळून. देव म्हणे रुक्मिणी लाडू करावे तळून. ज्ञानोबा तुकाराम आले रिंगण खेळून. ज्ञानोबा तुकाराम आले रिंगण खेळून. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. अशा पंढरीच्या वाळवंटी देव खेळे ग फुगडी. अशा पंढरीच्या वाळवंटी देव खेळे ग फुगडी. फुगडी पाहण्यास ग बाई देवानी केली ग दाटी. फुगडी पाहण्यास ग बाई देवानी केली ग दाटी. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. अशा माझ्या ग ओव्या गाऊन पूर्ण झाल्या. अशा माझ्या ग ओव्या गाऊन पूर्ण झाल्या. आनंद झाला माझ्या मनी असा ज्ञानोबाचा सोहळा. आनंद झाला माझ्या मनी असा ज्ञानोबाचा सोहळा. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.